नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सृष्टीमय रहस्य या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील तिसरं Jyotirling महाकालेश्वर उज्जैनचं अद्भुत रहस्य आणि कथा. हे मंदिर फक्त एक धार्मिक स्थान नाही, तर काल आणि मृत्यू, पुनर्जन्म या सगळ्यांवर अधिराज्य गाजवणाऱ्या भगवान शंकराचं थेट प्रतीक आहे. महाकालेश्वर कोण आहेत? महाकाल म्हणजे काय? जो काळावरही विजय मिळवतो, ज्याला मृत्यूही स्पर्श करू शकत नाही. शिवाचे हे रूप सर्वात भीषण, सर्वात शक्तिशाली आणि तरीही भक्तांसाठी सर्वाधिक करुणामय आहे. त्यामुळे महाकालाची पूजा केल्याने मनुष्याला मृत्यूची भीती राहत नाही आणि त्याचे पितृदोष दूर होतात. महाकालेश्वराची प्रकट कथा. एकदा उज्जैन नगरीत दूषण नावाचा राक्षस प्रकट झाला. तो इतका बलवान होता की देव, दानव कोणीही त्याला हरवू शकत नव्हते. त्याने सतत शहरातील लोकांना त्रास देणे, मंदिर उद्ध्वस्त करणे, यज्ञ नष्ट करणे सुरू केले. उज्जैनमध्ये त्यावेळी राहणारे वेदप्रिय ब्राह्मण व त्यांची पत्नी अतिशय धर्मनिष्ठ होते. त्यांनी लोकांसाठी यज्ञ सुरू ठेवले, पण राक्षस त्यांना मारायला आला. तेव्हा त्या ब्राह्मणाने आणि लोकांनी आर्तस्वरात हाक मारली, हे महादेवा, आमची रक्षा करा. त्यानंतर अचानक पृथ्वी थरथरली, आकाशात वीज चमकली आणि शंकर प्रकट झाले. त्यांनी आपलं भीषण रूप धारण केलं, राक्षसाचा संहार केला आणि तिथे दिव्य तेजोमय लिंग प्रकट झालं. तेच आजचं महाकालेश्वर Jyotirling. महाकाल मंदिराची विशेषता: दक्षिणमुखी लिंग. भारतातील एकमेव Jyotirling जे दक्षिणेकडे तोंड करून आहे. दक्षिण म्हणजे यमाची दिशा, मृत्यूची दिशा. महाकाल स्वतः मृत्यूवर नियंत्रण ठेवतात. भस्म आरती. इथे दररोज सकाळी 4 वाजता भस्म आरती केली जाते. यात शवाच्या चितेवरून आणलेलं भस्म भगवान महाकालावर चढवला जातो. हे सूचित करतं की मृत्यू अटळ आहे, पण महाकाल त्याही पलीकडे आहेत. हजारो लोक या आरतीचं थेट दर्शन घेण्यासाठी येतात.
तीन स्तरांचं मंदिर. पहिल्या तळघरात महाकालाचं Jyotirling आहे. दुसऱ्या स्तरावर ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तिसऱ्या स्तरावर नागचंद्रेश्वर मंदिर आहे, जे वर्षातून फक्त एकदाच नागपंचमीच्या दिवशी उघडलं जातं. महाकाल मंदिराचं आजचं स्वरूप. मंदिराची रचना प्राचीन असून गुप्तकालीन परमार राजवंश आणि मराठ्यांच्या काळात त्यांचं नूतनीकरण झालं. महाकाल मंदिराच्या उंच मनोऱ्यावरून शंख घंटांचा आवाज सतत ऐकू येतो. आजही हजारो भक्त इथे येऊन जय महाकाल जय महाकालचा घोष करतात. शिवपुराण, स्कंदपुराण आणि कालिदासाच्या मेघदूतात देखील उज्जैनच्या महाकालेश्वराचं महत्त्व सांगितलं आहे. स्कंदपुराणात असं म्हटलं आहे की जो महाकालाचं दर्शन करतो त्याचे पितृ सुखी होतात आणि तो स्वतःही मोक्ष प्राप्त करतो. महाकालेश्वराचं दर्शन केल्याने पितृदोष दूर होतो, मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते. श्रावण महिना, महाशिवरात्री, सोमवारी आणि अमावस्येला इथे लाखोंच्या संख्येने भाविक येतात. मित्रांनो, ही होती भारतातील तिसऱ्या ज्योतिर्लिंगाची महाकालेश्वर उज्जैनची सविस्तर कथा. काळावरही अधिराज्य गाजवणाऱ्या या देवाचं फक्त नाव घेतलं तरी मृत्यूची भीती संपते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सृष्टीमय रहस्य या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत चौथ्या ज्योतिर्लिंगाची म्हणजे ओंकारेश्वराची अद्भुत कथा. तोपर्यंत धन्यवाद.